पिंपरी चिंचवड येथील माजी नगरसेवक राजाभाऊ दुर्गे यांची अनोखी दिवाळी. काळभोर नगरमधील क्रॉसिंग पुलाखाली गेल्या अनेक दिवसापासून सुनील जगताप नावाचा एक व्यक्ती त्याची एक मोठी मुलगी बिंदिया आणि दीड वर्षाचा एक छोटा मुलगा आकाश या दोघांना घेऊन पुलाच्या खाली आपला उदरनिर्वाह करत आहेत. बाप आणि मुलगी हे दिवसभर काहीतरी काम करून पैसे कमवून आणतात आणि संध्याकाळी आलेल्या पैशातून आपल्या पोटा पाण्याचं भागवतात. रात्रीच्या अंधारात हे कुटुंब येथेच पुलाखाली झोपतंय. हे असे अनेक दिवसापासून चालू आहे. हा दीड वर्षाचा लहान मुलगा ज्याचे नाव आकाश आहे तो दिवसभर त्याचे वडील आणि बहीण परत येईपर्यंत याच ठिकाणी बसून असतो. इथेच खेळतो, दमून गेला की इथेच झोपतो, परंतु हे ठिकाण सोडून तो कुठेही जात नाही. या ठिकाणाहून राजाभाऊ दुर्गे यांना रोज ये जा करावी लागते. त्यावेळेस हे दृश्य रोजच नजरेस पडत होते. अशातच दिवाळी लक्ष्मीपूजनाचा दिवस संपूर्ण देशभरात हा सण उत्साहात साजरा केला जात असताना आपल्या घरापासून वंचित असणाऱ्या, आपलं जीवन रस्त्यावर जगत असणाऱ्या कुटुंबातील लहान मुलांची दिवाळी देखील साजरी व्हावी ह्या हेतूने माजी नगरसेवक राजाभाऊ दुर्गे यांची मुलगी तेजस्विनी आणि नात या सर्वांनी या लहानग्या दीड वर्षाच्या आकाशला छान गरम पाण्याने आंघोळ घालून स्वच्छ केलं आणि त्याला नवीन कपडे घातले. एक नवीन ड्रेस त्याला एक्स्ट्रा म्हणून रोज घालायला दिला. त्यानंतर त्याला हिंदू समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे ओवाळले, त्याला मिठाई देऊन त्याचे तोंड गोड केले. त्याला फटाके म्हणून फुलबाजी बॉक्स घेऊन दिले. त्या मुलाची मोठी बहीण बिंदिया हिला देखील आंघोळीला गरम पाणी देऊन आंघोळ करायला सांगितली आणि तिला दोन नवीन ड्रेस विकत घेऊन दिले. या सर्व कुटुंबाला मिठाईचा बॉक्स आणि एक महिनाभर पुरेल एवढे करंजा, चिवडा, चकली, शंकरपाळ्या इत्यादी दिवाळी देऊन या कुटुंबाची दिवाळी अशा पद्धतीने रस्त्यावर साजरी केली आहे. समाजामध्ये अशा प्रकारची अनेक कुटुंबे आपल्या स्वतःच्या घरापासून वंचित आहेत, रस्त्यावर आपला उदरनिर्वाह करीत आहेत. समाजातील प्रत्येक सदन कुटुंबाने अशा एखाद्या कुटुंबाची दिवाळी अशा पद्धतीने साजरी करून त्यांच्या लहान मुलांना त्यांचा दिवाळीचा हक्क हा मिळवून दिला पाहिजे, जेणेकरून या निमित्ताने का होईना समाजामध्ये माणुसकीची भावना ही कायमस्वरूपी जिवंत राहू शकेल.
काळभोरनगरमधल्या आमच्या या क्रॉसिंगमध्ये जो काही ब्रिज आहे, या ब्रिजच्या खाली काय नाव आहे सुनील जगताप सुनील जगताप म्हणून हा मनुष्य गेले बरेच दिवस झालं या ठिकाणी त्याचा उदरनिर्वाह त्याच्या दोन लेकरांचं, एक हा छोटा आकाश आणि दुसरी एक बिंदिया म्हणून एक मुलगी आहे याची, यांच्यासह या इथं तो त्याचा उदरनिर्वाह करतोय. खरं तर दीपावली आहे, दिवा दिवाळी आहे आणि या दिवाळीच्या सणामध्ये ही मुलं अशीच या ठिकाणी एक हा दिवसभर काहीतरी कामाला जातो, पण हा जो लहान मुलगा आहे दीड वर्षाचा आहे फक्त हा, तर हा या परिसरातून अजिबात दिवसभर हालत नाही. ते आमच्या जाता येताना सारखं लक्षात येतं. आणि आता दिवाळीच्या या सणाच्या निमित्तानं आज आम्ही त्याला त्याची सुद्धा दिवाळी साजरी व्हावी म्हणून छानपैकी त्याला आंघोळ घातली, त्याला नवीन कपडे आणले, अजून एक नवीन ड्रेस त्याला एक्स्ट्रा आणून दिला, त्याला मिठाईचे बॉक्स सुद्धा दिले. त्याचबरोबर त्याच्या हातात हे फुलभाजी आहेत बघा, कुठे गेले फुलभाजी ते, तर त्याला फुलभाजी सुद्धा उडवायलासाठी आता छोटा असल्यामुळं त्याला जास्त काही मोठे फटाकडे दिले नाहीत. हे फुलभाजे हे त्याच्या दिवाळी साजरी करण्याकरता या ठिकाणी दिलेले आहेत. मला सांगायचं तात्पर्य आणि तुम्हाला सगळ्यांना या व्हिडिओद्वारे सांगायचं हेच की असे अनेक लोक, तू का हा असे अनेक लोक या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये असतील, पुणे पुणे जिल्ह्यात असतील, पिंपरी चिंचवड शहरात असतील, आपल्या आसपास असतील, दिवाळीपासून अनेक लोक, अनेक लहान लहान मुलं ही वंचित आहेत. तर ह्या लहान मुलांना दिवाळी यांची साजरी व्हावी म्हणून आपण सगळ्यांनी अशा एखाद्या तरी कुटुंबाची दिवाळी आपण अशा पद्धतीने साजरी करावी असं आमचं या ठिकाणी उद्देश आहे आणि म्हणून आम्ही हे सगळं या ठिकाणी केलेलं आहे. आता या मुलाची जी काही ही बहीण आहे, मोठी बहीण, तर हिला आम्ही हिला सुद्धा आंघोळ करण्यासाठी पाणी वगैरे दिलं, हिला सुद्धा आंघोळ करायला सांगितली. आता फक्त तिच्या मापाचे आम्ही कपडे तिला त्या ठिकाणी घेऊन देणार आहोत आणि तिला सुद्धा स्वीट बॉक्स आणि तिची सुद्धा दिवाळी ही या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. तर या ठिकाणी दिवाळीच्या या वंचित म्हणजे घरापासून वंचित असणाऱ्या या कुटुंबाला हार्दिक शुभेच्छा, तसंच इतर सगळ्या नागरिकांना सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सुद्धा अशा प्रकारची दिवाळी साजरी करून समाजातील वंचित घटकांना हातभार लावावा एवढीच माफक अपेक्षा, माफक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.